तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर भावानो, विषय कसा, आम्ही निघालो आज कंपनीत. कंपनी झाला विषय वेगळा, तर सांगतो तुम्हाला काय विषय झालाय. तर विषय असा झालाय, कंपनी दिलेला आमच्या गांडीवर लाथा, म्हटल्यात फरार लई जास्त झालाय तुम्हाला, म्हणून तुम्हाला कंपनीत आम्ही घेऊ शकत नाही. तर विषय असा झाला, दिवाळीच्या सुट्ट्या संपून आम्ही एक्स्ट्रा सुट्ट्या घेतल्या, त्यामुळे आम्हाला कंपनी दिल्या गांडीवर लाथा. त्यात कंपनीची काय चुकी नाही, त्यात आमची चुकी आहे. तर त्यामुळे तुमचा भाऊ निघाला रिजॉइनिंग कराय. तर माझ्याकडे नाही गाडी, तर जाता जाता म्हणलं धनुला पण घेऊन जाऊया. तर कॉल करून घेतला प्रशांत भाऊला बोलवून, म्हटलं मामाच्या कंपनीत तेवढं सोडून ये. तिथनं म्हटलं धनुला घेतो आणि म्हटलं जातो मी माझ्या वाट्याला. तर आपल्या भावान कसला न विचार करता 2 मिनिटात सोडा आला. तर भावाचा लय मोठा उपकार झाल्यात आपल्यावर. तसा डायरेक्ट गाडी बसले आणि म्हटलं आता डायरेक्ट जाऊया म्हटलं मामाच्या कंपनीत. तसं तर मला वेळ झालेला रूम मधनं बाहेर पडाय. तसा डायरेक्ट गेलो मामाच्या कंपनीत. तर मामाच्या कंपनीत गेलो आणि वाट बघित बसलो मामाची, मामा आता कधी येतोय बघूया म्हटलं आता. तर आपला मामा 15 मिनिटांनी गेटवर आला. तर म्हटलं आता किल्ली दे म्हटलं, आता जातो मी. तर मामाने किल्ली बी दिली आणि पैसे बी दिले. तर भाऊ खुश झाला की.
पैसा ही पैसा होगा.
तर तुमच्या भावान मनातल्या मनात विचार केला की म्हटलं आता नाश्ता तरी सुरू झाले, आता तरी टेन्शन नाही. तर तुमचा भाऊ पुढे उड्या टाकत आला आणि मामा मागणं म्हणतोय पैशाचा नाश्ता करशील बघ, पेट्रोल टाकून घे. तर काय विषय नाही. तर भावानं कधीच कोणाला गरीब समजा नाही, कारण का आपल्याकडे सगळ्यांकडे 6 करोड आहे, तो पण कधीच घाबरायचं नाही.
चल निकल.
दोस्त, भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास.
समझा क्या, बहुत पैसा है हमारे पास. तर मी धनुला घेतले आणि डायरेक्ट निघालो कंपनीकडे. तर प्रशांत भाऊ तर सोबतच होते. कंपनीत गेलो आणि डायरेक्ट गाडी लावली आणि म्हणलं आता जाऊन बसूया जरा 5 मिनिटं. तर तिथं दोघं जण जाऊन बसलो टाइमपास करत. तर माझा नंबर आला, म्हणलं आता इंटरव्ह्यू देऊन येऊया. तर कंपनीत तर फोन चालत नाही आहे. तर तिथं इंटरव्ह्यू देऊन आलं तर प्रशांत भाऊला लेट झाला ना, त्यामुळे प्रशांत भाऊ तर घरी गेले. तर मी पण म्हणलं आता जाऊया. तर उद्या मला बोललेले कंपनीत परत एकदा. तर यांचं असंच असते, तर आज या उद्या या. तर मला 4 दिवस झाला गंडवा आला, तर मरू दे म्हटलं. तर म्हणलं जाता जाता तर पेट्रोल टाकून जाऊया. तर पहिलं पेट्रोल टाकून घेतलं, तर धनुचं तर पोट भरले, तर मला तर भूक लई जाम लागलेली. म्हणलं आता वेळ न करता म्हटलं जाऊया तर रूमवर. तर भावानं कंपनी दुसऱ्याचा 8 तास गुलाम होण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी छोटा असू दे किंवा मोठा असू दे बिझनेस उभा करा. आणि व्हिडिओ आवडलाच तर भावाला तुमच्या लाईक शेअर फॉलो करा.